शाळा सुरू झाली की सगळ्या आयांना पडणारा प्रश्न म्हणजे उद्या टिफिनला काय बनवायचं, जे कमी वेळामध्ये कमी साहित्यात पौष्टिक आणि मुलांना आवडेल असं असेल. तर याचं उत्तर शोधण्याचा मी थोडाफार प्रयत्न करते. तर आज पहिला पदार्थ आहे बेसन डोसा. डोसा बनवण्यासाठी एका खोलगट भांड्यामध्ये 1 कप बेसन घेतलं, त्यामध्ये 2 चमचे रवा घातला, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ घातलं. हे सर्व एकत्र करून घेतलं आणि त्यामध्ये सुरुवातीला अर्धा कप आणि नंतर अर्धा कप पाणी घातलं. पाणी एकदम घालायचं नाही, त्यामुळं बेसन व्यवस्थित मिसळता येत नाही, त्यामुळे पाण्याचा अंदाज घेऊन थोडं थोडं घालायचं. मला इथे 1 कप पाणी लागलं आहे, तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं. डोसा घालण्याइतपत पातळ पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. आपण बेसनमध्ये रवा मिसळला आहे, त्यामुळे रवा फुलण्यासाठी हे मिश्रण 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. इथे मी एक गाजर मोठ्या किसणीने किसून घेतलं आहे. आता त्यावर कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा पावभाजी मसाला मिसळला आहे. पावभाजी मसाल्याऐवजी तुम्ही किचन किंग मसाला किंवा गरम मसालासुद्धा टाकू शकता. तुम्ही इथे गाजराऐवजी पनीरही वापरू शकता किंवा तुमच्या मुलांना आवडणाऱ्या कोणत्याही भाज्या बारीक चिरून घेऊ शकता. आता हे गाजराचं मिश्रण व्यवस्थित एकत्र झालं आहे आणि आपलं पीठही तयार आहे. आपण डोसे बनवायला घेऊ. डोसे बनवताना तुम्हाला पीठ थोडं घट्ट वाटलं तर थोडं पाणी मिसळून घ्या. डोसे टाकण्यापूर्वी तवा मध्यम तापलेला हवा, जास्त तापलेला नको. जास्त तापला असेल तर पाणी शिंपडून थोडा थंड करून घ्या. आता तव्याला तेल लावून ते टिश्यूने व्यवस्थित पुसून घ्या. आता एका पळीमध्ये पीठ घेऊन नेहमी ज्याप्रमाणे डोसे करतो त्याप्रमाणे हळूवार तव्यावर पसरून घ्या. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, गॅस वाढवायचा नाही. मी इथे मुलांना टिफिनमधून डोसे द्यायचे आहेत म्हणून छोटे बनवलेत, तुम्ही मोठेही बनवू शकता. डोशाची वरची बाजू थोडी कोरडी झाल्यावर त्यावर मी बटर लावून घेतला आहे. मी हा डोसा मुलांसाठी बनवते त्यामुळे मी बटर लावला आहे. तुम्ही तेल किंवा तूप काहीही लावू शकता. आता डोशावर आपण जे गाजराचं मिश्रण करून घेतलं आहे ते सगळीकडे व्यवस्थित पसरून घालायचं आहे आणि चमच्याने ते व्यवस्थित दाबून घ्यायचं. 2 ते 2.5 मिनिटांमध्ये हा डोसा व्यवस्थित भाजून तयार होतो आणि तव्यापासून वेगळा होतो. गॅस अजिबात कुठेही वाढवायचा नाही, गॅस मध्यमच ठेवायचा आहे.
आता आपला डोसा तयार आहे. त्याचा हलक्या हाताने रोल बनवून घ्यायचा. रोल बनवताना एक घडी टाकली की लगेच ती दाबून घ्यायची आणि मग दुसरी घडी टाकायची. रोल बनवून झाला की दोन्ही बाजूने एका मिनिटांसाठी भाजून घ्यायचा, त्यामुळे रोल छान कुरकुरीत होईल. हा डोसा जर तुम्ही लगेच खाणार असाल तर डोशावर गाजर टाकण्यापूर्वी सॉस किंवा मेयोनीज लावू शकता. इथे आपण हा मुलांना डब्यामध्ये देतोय. सॉस किंवा मेयोनीज लावलं तर त्यामुळे तो मऊ होईल म्हणून आपण ते लावलं नाही आहे. एक वाटी बेसनमध्ये मध्यम साईजचे 6 डोसे तयार होतात आणि हे 6 डोसे बनवण्यासाठी आपल्याला बरोबर अर्धा तास लागतो. म्हणजे बेसन भिजवण्यापासून तो शेवटचा डोसा तयार होईपर्यंत. हा बेसन डोसा आपण सॉस किंवा हिरव्या चटणीबरोबर मुलांना डब्यातून देऊ शकतो. तर असे हे कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये होणारे डोसे एकदा नक्की करून पहा. तुमच्या मुलांनाही आणि तुम्हालाही खूप आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.